जगातलं पहिलं मराठी OTT platform, मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
तुम्हाला असं वाटत नाही या वेलफेअरच्या योजना हा महाविकास आघाडी समोरचा सर्वात मोठा ऑब्स्टॅकल आहे त्या निवडणुकांमधला?
नाही, मला नाही असं वाटत. मला वाटतं लोक खूप सुज्ञ आहेत. लाडक्या बहिणीबद्दल आपण चर्चा करतो, पण लाडक्या मित्रांबद्दल पण चर्चा केली पाहिजे. लाडकी बहीण योजना खूप उशीर आली हो, लाडके मित्र आल्याला सुरू झालेत.
कोण?
लाडके मित्र माहित नाही तुम्हाला? आता पूर्ण मला वाटतं आज तर सेबीने पूर्ण क्लिअर केले की लाडके मित्र कोण आहेत. हिंडनबर्गनी क्लिअर करून दाखवलं की लाडके मित्र कोण आहेत. आल्या आल्या मुख्यमंत्र्यांनी पहिलं लाडक्या मित्रांना जमिनी दिल्या, त्यावेळेला महिलांना काय विचार केला, त्यांना जमिनी दिल्या, त्या लाखो करोडोच्या जमिनी फ्रीमध्ये दिल्या आणि महिलांना काय देत आहे 1500 रुपये महिन्याला.
पण तेलंगणाच्या आणि बाकीच्या कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यासोबत MOU केलं तर चालतात.
साहेब असं आहे ना की तुम्ही जर प्रत्येक गोष्टीसाठी असं विचारणार असाल तर मला काही गोष्टी स्पष्ट बोलावं लागतील की याच्यासाठी आम्ही महाराष्ट्राच्या भूमीसाठी आम्ही बोलतोय आणि महाराष्ट्र आणि मुंबईला वाचवण्याची जबाबदारी नैतिकपणे आपल्या सगळ्यांची आहे. आज महाराष्ट्रामधल्या आणि मुंबईमध्ये जे चाललंय हे देशासाठी बरोबर नाही आहे. म्हणजे एका लाडक्या मित्राला मदत करण्यासाठी आणि मित्रांनाच सगळे कॉन्ट्रॅक्ट देण्याचं काम चालू आहे. ही लढाई शेवटी आपण सर्वसामान्यासाठी लढण्याचं काम करत आहोत. हा जो पैसा आहे हा सर्वसामान्याचा पैसा आहे जो कोणाच्या तरी घशात चाललाय, मोक्याच्या जमिनी लोकांच्या घशात चालल्या आहेत. आणि मी तुम्हाला तेच सांगू इच्छिते की लाडका मित्र योजना ही 2 वर्षापासून सुरू झालेली आहे. लाडकी बहीण आता रक्षाबंधनपासून सुरू होणार आहे.
बरं, आता आपण निवडणुकांबद्दल बोलतोय म्हणून मी हा प्रश्न विचारतो की या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त ज्याची चर्चा झाली, निवडणुकीचं विश्लेषण जसं जसं करायला सुरुवात झाली तसं भाजप आणि सत्ताधारी नेते जे आहेत ते म्हणाले की बघा, Shiv Sena ला जी मतं मिळाली ती मतं मुस्लिम समुदायाची मिळाली आणि महाविकास आघाडी ही केवळ मुस्लिम समुदायाचं जे मतदान होतंय त्याच्यावरती त्यांना हा मिळालेला विजय आहे. हिंदूंची मतं ही महाविकास आघाडीच्या विजयासाठी कारणीभूत ठरलेली नाहीयेत. एक स्ट्रॅटेजिक मतदान जे आहे ते स्ट्रॅटेजिक मतदान या समुदायानं केलं आणि म्हणून तुमचा विजय झाला. ते उदाहरण देत आहेत, अगदी म्हणजे काय दक्षिण मध्यमधलं उदाहरण देत आहेत, ते मालेगावचं उदाहरण देत आहेत, अशा अनेक मतदारसंघांमधली उदाहरणं देत आहेत की समजा मालेगावमध्ये एकट्या मालेगावमध्येच 1,97,000चं लीड मिळालं तिथे, किंवा दक्षिण मध्य मुंबईमध्ये पण अशा पद्धतीचा लीड मिळाला. तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये पण तुम्ही शेवटच्या क्षणाला अगदी 70,000चं लीड तोडून तुम्ही विजयी झालात. तर त्यांचं असं म्हणणं आहे की अशा पद्धतीचा एका समाजाचं लांगुलचालन करून तुम्ही ही मतं मिळवलेली आहेत आणि त्याचा तुम्हाला फायदा होतो.
नाही, त्यांचं मत ते असं असलं तर मग याचा अर्थ ते बाकीच्या लोकांनी मतदान केले त्यांचा ते अपमान करतात आणि अवमान करतात असं माझं मत आहे. कारण असं नाही आहे. महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्रातलं जे सुसंस्कृत राजकारण होतं, तुम्हाला सुद्धा माहिती आहे की 2014 पूर्वी आम्ही मंत्री होतो, आधी 4च्या आधी आम्ही आमदार होतो आणि त्याच्या वेळेला आम्ही ज्यावेळी बघायचो त्यावेळी पत्रकार असतील, किंवा इतर लोक असतील, एक राजकारणामध्ये एक सुसंस्कृत राजकारणाचा एक प्रकार होता. पण दुर्दैवाने हळूहळू हळूहळू राजकारणाची परिभाषा बदलत गेली. आज पक्ष फुटतात, चिन्ह घेतात, एक जाऊन पार्टीमध्ये सामील होतात आणि त्याच्यानंतर एक सरकार निर्माण होतं. त्या सरकारला पण पुन्हा वरून कोणाचा तरी शुभाशीर्वाद मिळाला जातो आणि त्याच्यानंतर ते सरकार पुढं काम करतं. मला एवढंच सांगायचं की महाराष्ट्रातल्या नेत्यांना जरी ही गोष्ट आवडली असेल काही पक्षामधल्या, तरी महाराष्ट्रातल्या जनतेला ती गोष्ट आवडली नाही. महाराष्ट्राला गद्दारी आवडत नाही, महाराष्ट्राला सुसंस्कृत राजकारण आवडतं.